काही महिन्यांपूर्वी मुलीसोबत बदलापूर सारखी घटना घडली होती त्या घटनेत अवघ्या दोन महिन्यात नराधमाला शिक्षा देण्यात आली आहे असा गोपे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला त्याच्यावर असे कलम लावा की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यामध्ये फास्ट ट्रॅक वर घ्या सांगितलं त्याला विशेष सरकारी वकील नेमा आम्ही त्याच्यासाठी एसआयटी नेमलेली आहे आणि संस्था चालकानी देखील त्यांची देखील चौकशी केली पाहिजे असे लोक मुलींना हॅन्डल करणारे लोक कसे तुम्ही जेंट्स ठेवू शकता तिथं देखील महिला मुलीच पाहिजे आणि म्हणून ज्या संस्था चालक यांनी देखील नियम पाळले पाहिजे त्यांची देखील चौकशी करण्याची सूचना मी दिली आणि त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना मी दिल्या एवढं सगळं झाल्यानंतर मग आणखी काय पाहिजे आणखी काय पाहिजे आणखी एकच त्यांना तिथं राजकारण करायचं होतं त्यांना सांगितलं मी गिरीश महाजन गेले तिथे गिरीश महाजन गेले तिथे आपले शालेय शिक्षण मंत्री गेले या सगळ्यांनी त्यांच्याशी संवाद साधला मी फोनवर स्वतः संवाद साधला परंतु त्यांना फक्त आणि फक्त राजकारण करायचं होतं चमुकली एक चार वर्षाची चमुकलीचं राजकारण तिचं किती मोठं आयुष्य पडलेलं आहे आज मीडिया मध्ये काही लोक बाईट देत आहेत काही लोक प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत अरे माझ तुम्हाला सांगणं आहे की त्या लहान मुलीच्या जीवाशी तिच्या जीवनाशी तिच्या आयुष्याशी खेळण्याचा प्रयत्न करू नका तिचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम करू नका हे सरकार पूर्णपणे त्या आरोपीला फाशीच्या फंद्यापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही पण तुम्ही काय करताय कसे आंदोलन होत आहेत एक बॅच गेली की दुसरी बॅच येते दुसरी गेली की तिसरी बॅच येते कशा आंदोलनामध्ये गाड्या भरभरून येतात बस भरून येतात आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तिथे बॅनर दाखवले जात काय दा। तुमची पोटदुखी अरे पोटदुखी तुम्ही एवढी पोटदुखी ठीक आहे तुम्ही राजकारण करायला वेगळं प्लॅटफॉर्म आहे वेगळे विषय आहेत पण एका चिमुरडीच्या या चिमुरडीच्या जीवावर तिच्या या घटनेवर तुम्ही राजकारण करताय खरं म्हणजे आपल्याला माझी सगळ्यांना विनंती आहे हे विकृत मानसिकतेचं लक्षण आहे आणि म्हणून या राज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये ते म्हणत होते की म लाडकी बहीण नको सुरक्षित बहीण पाहिजे मी आपल्याला सांगतो दोन महिन्यापूर्वी तीन चार महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणी बरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर चालवलं स्पेशल वकील दिले एव्हिडन्स दिले पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला दोन महिन्या केस मध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली हे आमचं